नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सारिका लाईफस्टाईलच्या व्हिडिओवर जे बोलायचं आहे मी त्याच्यावर बोलते. इथं फक्त आपण आज उपाय बघूया. तर शनी जयंती जवळ येत आहे, सत्तावीस मेला शनी जयंती येत आहे. तर त्यासाठी काय आपल्याला उपाय खास करायचे आहेत आणि काय केल्यावर आपण साडेसातीतल्या राशी तरी सगळ्या जणी सा चार पाच राशीला जी साडेसाती आहे पुढं येणार आहे या किंवा बाराच्या बारा राशींनी या गोष्टीचं पालन करा. ज्या वेळेला तुम्हाला शनी आडवे येतील त्यावेळेला त्याचं तुम्हाला चांगलंच फळ मिळेल. तर शनी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहेत महा उपाय हे मी तुम्हाला सांगत आहे की ज्यांना एक हजार टक्के आपल्या शनी सात शनीच्या साडेसातीमध्ये आपले कर्म चांगले असतील तर त्याची फळं ही चांगलीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात पहिला उपाय हा आहे, शनी जयंतीच्या दिवशी लवकर उठा आणि सर्वप्रथम शनीचे वडील म्हणजे सूर्य महाराजांना अर पाणी अर्पण करा. त्यामध्ये एक थोडंसं लाल फूल, लाल कुंकू आणि थोड्याशा अक्षता त्यामध्ये असाव्यात किंवा गूळ असावा, यापैकी काहीही लाल पदार्थानुसार तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. या दिवशी दिवसभर जरूर लाल कपडे घाला, त्यामुळे मंगळाची पावर वाढली जाईल आणि आपली कामं सक्सेस व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर मारुतीरायाच्या देवळात सुद्धा तुम्ही एखादा झेंडा देऊ शकता. मारुतीरायापाशी बसून तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता. अगदी छोटे छोटे उपाय आहेत, त्यातले कोणतेही उपाय तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, संध्याकाळी बरोबर सात वाजता शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी बरोबर सात वाजता एखाद्या लोखंडी भांड्यामध्ये ते आत्तापासूनच आणून ठेवा, म्हणजे केव्हा खरेदी करून काय करू. लोखंडी नसेल तर मातीचं, लोखंडी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एखाद्या लोखंडी भांड्यामध्ये तेल घ्या, त्या मोहरीचं तेल घ्या. त्या तेलामध्ये साधं तेल घेऊ नका, मोहरीचंच तेल घ्या. खूप आम्हाला तुम्हाला मोहरीचं महाग वाटलं तर तिळाचं तेल घ्या, त्यापेक्षा दुसरं कोणतंही तेल घेऊ नका. तिळाचं तेल घ्या, त्यामध्ये आपल्या घरातल्या सगळ्यांनी आपली छाया, छायावर प्रेम करतात शनिदेव, त्यामुळे त्याची छाया त्यामध्ये बघा. आपली छाया म्हणजे आपला चेहरा त्या सगळ्यांनी ऑइलमध्ये बघा. त्यानंतर घरातल्यांच्या सगळ्यांचं असं करून झाल्यावर नंतर ते तेल आपल्या गा आसपासच्या कोणत्याही मारुती रायाच्या देवळाच्या दिव्यामध्ये नेऊन घाला. दिव्यात घालायची सोय नसेल तर त्या गुरुजींना देऊन टाका, तिथं कोण गुरव असतील त्यांना देऊन टाका आणि नंतर मग माघारी या. भांडं परत आणायचं काय आहे का? तर हो, आपलं भांडं आपल्याला परत आणायचं आहे. आता त्यानंतर त्याच भांड्यामध्ये, आता हा उपाय जमेल कुठला, जो जमेल तो काही ना काहीतरी त्या दिवशी करा तुम्ही.
दुसरा उपाय हा आहे की त्याच ते तशाच लोखंडी भांड्यामध्ये दोनच चमचे तेल घ्यायचे आणि त्यात तीन अशी तीन बोटं आपली येतील एवढे काळे तीळ घालायचे आहेत. एकत्र करायचं आहे. त्यातला एक चमचा तेल हे महादेवांच्या पिंडीवर घालायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना कोमट पाण्यानं अभिषेक पण करायचा आहे. नुसतं तेल घालून तिथनं निघून यायचं नाही, त्यांना तेलकट करून तर त्याच्यावर कोमट पाण्याचा अभिषेक सुद्धा जरूर करा. एकच चमचा तेल घालायचा आहे. मनोमन प्रार्थना करायची आहे, हे भगवंता माझ्या मागे जी शनीची साडेसाती चालू आहे त्याची चांगली फळं मला मिळू दे आणि मी माझे कर्म चांगले करू दे आणि यापुढे पण मला चांगली कर्म करण्याची बुद्धी दे, हे म्हणून तुम्ही त्या महाराजांवर सॉरी महादेवांवर अभिषेक करू शकता. तो झाल्यावर त्यानंतर त्यात राहिलेला एक चमचा तेल हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली घालायचं आहे आणि तिथंही तीच प्रार्थना करायची आहे की हे देवतांनो, हे शनिदेवा, हे महादेवा, हे मारुतीराया, हे पिंपळदेवा, माझ्या मागची सगळी इडापिडा टळून जाऊ दे, साडेसातीमध्ये जी विघ्न येत आहेत किंवा जो त्रास होत आहे तो थोडा कमी होऊ दे, मी यापुढं माझी चांगली कर्म करेल अशी मी तुम्हाला आश्वासन देतो, पण माझ्या मागची साडेसाती कमी होऊ दे. या प्रकारे रंजले गांजले जे कोणी साडेसातीमध्ये अतिशय त्रासात आहेत, ते आरोग्याचा त्रास असो कशाचाही त्रास असो, त्यामध्ये हे सारे उपाय हे अतिशय पॉवरफुल आहेत. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घा हे तेल घातल्यावर अकरा प्रदक्षिणा घालायला अजिबात विसरू नका. आता ज्या भागामध्ये लेडीज जातात त्यांनी जावा, ज्या भागामध्ये जात नाहीत त्यांनी जाऊ नका. हा कोणताही उपाय घरात करायचा नाहीये, हे प्रत्येक उपाय हे बाहेरच करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच वेळी शनीच्या साडेसातीमधनं तुमची मुक्तता होईल. आता शनिवारी शनीच्या साडेसाती शनी जयंतीच्या दिवशी शनीच्या साडेसातीसाठी आजपासून आपल्याकडं शनी ब्रेसलेट, शनी सोप, घोड्याची नाल आणि अजून तुम्हाला जे काही ब्लॅक मॅजिक ऑइल वगैरे जे आहेत या सगळ्या वस्तूंवर जोरदार ऑफर चालू आहे. तर या सगळ्या वस्तूंना वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला चौकशी करा आणि या वस्तू शनी जयंतीपर्यंत शनी ब्रेसलेट सुद्धा तुम्हाला मिळत आहे, तर योग्य दरामध्ये तुम्हाला ते मिळेल. आणि त्या वापरामुळं तुम्ही ज्यांना ज्यांनी शनी ब्रेसलेट घातलंय साडेसातीमध्ये त्यांना काय अनुभव येत आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, म्हणजे बाकीच्यांना कळेल की शनीच्या साडेसातीमध्ये हे साडेसात वर्ष एकमेकाचा हात धरून कसं आपण पुढं जायचं असतं. ते दुःख हे येतं कारण आपलीच कर्म वाईट असतात म्हणून साडेसातीमध्ये आपल्याला ते भोगावी लागतात. त्यामुळं छोट्या बाळांना सुद्धा ज्या साडेसाती आहे ती बा बाळ साडेसाती जन्माला आली ती सर्व बाळं सारखी सारखी आजारी पडणार, त्यांनी काही कर्म वाईट नाही केली तर देव त्यांना मागच्या जन्मीच्या कर्माचं फळ देत असतो. त्यामुळं आपला कर्म फक्त चांगली करा, शनीला भ्यायची गरज नाही. जिथं आपली कर्म चांगली तिथं शनीच्या साडेसातीमध्ये करोडपती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र अगदी खरं आहे. तर चला, हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे जरूर छान छान कमेंट करून सांगा. शनी जयंतीचा दिवस सोडू नका. ज्यांना शनी चालिसा वाचता येईल त्यांनी शनी चालिसा वाचा, शनी महात्मा वाचा, ज्यांना ज्या घरात जी रीत असेल तसं वाचा. कमेंट करत बसू नका, ताई आमच्या इकडं महिला वाचत नाहीत मग मी काय करू, करू नका. जे मोठ्यांनी सांगितलेलं सोडू नका. त्या जे मोठे सांगतात ते योग्यच सांगतात, त्यामुळे जे ते सांगतील त्याप्रमाणे वागा. चला, ज्यांना याची गरज होती सांगण्याची त्यांना मी सगळं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शनी जयंतीच्या चांगल्या दिवशी शनीच्या वस्तूंवर अभिषेक होणं आणि रेकी होणं ही फार मोठी गोष्ट आहे. शनीच्या साडेसातीमध्ये जे जे लोक आहेत, आपल्या घरातला एक ना एक लोक साडेसात जण साडेसातीमध्ये अडकलेला असतो. त्याचप्रमाणे नवग्रह चौकी, चौकी घरात असणं सगळ्यांच्या महत्त्वाचं आहे. तर वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी चौकशी करा. बाकीच्या रेटची मी सांगेल तुम्हाला तिथं, किंवा काय घ्यावं काय घेऊ नये हेही तुम्हाला मी सांगेल. तर शनीच्या साडेसातीमधल्या या वस्तू आणि हे उपाय जरूर जरूर करा, म्हणजे शनी महाराज आपल्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्याची चांगली फळं दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.